नमस्कार मित्रांनो, तर बघा आमच्या आकाची तयारी. आका कशाची तयारी आहे? मटणाची होय? मटण करायचं? हा, कशाचं?
कोंबडी.
मोठ्याने बोला की.
कोंबडी.
तुमचं काय चाललंय इकडं?
अगं ती सँडल मधलं गादी निघाली ग.
त्यानं ते काढलं हवं, ते हाताने काढून त्यानं तोंडाने तोडून टाकले काढून.
होय ना.
एवढा छान आहे.
मी नाही काढलेलं.
अहो तिनं तो का तिनं आंबा फोडलं बघा, ती दरवाजात बसली तिनं.
होय ग, खोकला लागेल की.
ए बघ.
फोडला आंबा टाक कसला ते आंबा हो?
गोड
आलायचं.
सगळा तिनं आंबा फोडला बघा तिथला. काळं झार तोंड पडलंय. गावाकडे आले लय काळं तोंड पडतंय बघा.
ए दे दे थांबा.
तिकडं गुरांना खायला टाकते बघा हे.
हा का फुकट?
त्यांचं चाललंय फोनवर बोलायचं, इकडं चाललंय त्यांचं.
ये नीट बोल.
ए कालवा करू नका र.
गप की.
फुकट दिले ते पैसे वास गेल का नाही सास सासऱ्याचा? मग
येडाय नुसतं वरड. इकडे बघा तोंडल्याचं झाड आहे बघा. तोंडले ते दरवाजातच आहे तोंडल्याचं झाड आणि तुळस आहे मोठी.
थांबा.
तू तर मध्ये मध्ये केल्याशिवाय थांबतच नाही का नाही?
आयराला किती शंभर शंभर रुपयाचं बोळ आणल्या ते कसलं.
हा येडेवाणी करताय नुसतं बघा, लय येडेवाणी करते. हे सगळं इकडं मोकळं पटंगण आहे. पुढं ऊस होता बघा, ऊस काढलाय आता. ऊसच होता का नाही हो?
हम्म.
मम्मी इकडे बघ माझ्याकडे माझ्या.
ह्याच्याकडे बघा, आमच्या शिवांशकडे.
ते पोरीनं आंबा कुठून आणला रे?
तिकडून आणलाय.
घाण आहे का बघ.
यो हे आले. काय तुझं नाव ग?
पोरगी तर काय जंगल आणि
काय हिचं नाव आहे काय माहिती?
तुझं नाव काय?
काय ग तुझं नाव? गेली.
हा
हा गेली, पळतच गेली. नाव काय म्हणलं की.
बघ ते आंबा खाते या करून वाकळव सांड नको उठतेच ना.
सांगू दे का?
नग माशा बसते तिकडे जा.
तिथं तिथं बसू दे ग. इथे इथे इथं इथं बसू मायापाशी इथं.
बस इथं खा.
ऊन आलं म्हणलं पाऊस येईल,
मी दोन दोन वाकडा मरली काल.
हा
पाऊस येईल म्हणलं, ऊन आलं.
आंबा गोड लागतोय का? गोड लागतोय का?
धुतले का ग सगळ्यात मला ते वास मारते द्या ना.
हॅलो स्पायडरमॅन. ए नीट बोल की.
बोला की.
कालच धुतले मी.
स्पायडरमॅन स्पायडरमॅन बाबा माझ्या बुटात
हो.
झोप आली जाम, पण ऊन लागते, उकाडतंय लय, त्याच्यामुळे बसलो निवांत खाली.
बाबा
तसंच कपडे काढले होते, काय साडी घेऊन बसली मांडीवर घरात ठेवायची सोडून.
मग नाही की तुझं तुझं टाकलं की बुटात हो. हो.
म्हणजे लय बरं नाही
ठेवलं बाळा बुटात व्यवस्थित पप्पाने.
त्याला दवाखान्यात नाही.
तोंडात घालते ती का? तोंडात घालायचं.
ठेवलं बाळा व्यवस्थित पप्पाने बघ ठेवलं.
मग मेल्यावर न्या म्हणा, मरल्यावर न्या की.
चाललंय पोरांचं निवांत.
म्हातारा बी नाही.
पाणी बघा आमचं, ते पाणी येतंय जातंय सारखं.
आधी तेव्हा म्हणलं चला मी
सौर ऊर्जावरच आहे ग.
सौर ऊर्जाच असल्यामुळं लाईट पाण्याची गंमत तुम्हाला सांगते.
बोलून आणते तुम्हाला, गोळ्या औषध घेऊन देते, मग घरी जाते. तर आलं नाही म्हातारं.
लाईट काय बोलत, लाईटच म्हणते.
ऊन पडलं
त्याला वाटलं गर्दी होईल माझ्या दवाखान्यात.
ऊन आलं की पाणी येतंय आणि ऊन गेलं की पाणी बंद होतंय, असं आहे.
मग बरा काय करावं?
म्हणजे आबाळ आलं की पाणी जातंय आणि आबाळ ऊन आलं की पाणी येतंय, असं होतंय.
मी म्हणलं की मी घालवते पैसे, जाऊ द्या दवाखान्यात गेलं.
सौर तुझ्याचा प्लॅन आहे.
काय 2-4 तरी आलं नाही.
त्याच्यामुळंच तसं होतं.
मग आता मी आमची काय चूक आहे सांग बरं.
तिकडे चाललाय बोलायचं तर कोंबडीचा बेत आहे, बघू. कोंबडी कापते ती आता.
आम्हाला तर राहायला येतंय का? हा.
कोंबडा खायचा <laughs> आकायला खायचंय काय?
त्या दिवशी तर ना मी म्हणत होते दवाखान्यात जावा आबा.
हा,
मरू दे की आता, मला नाही काय व्हायचं आता, माझं काय व्हायचंय
जेवायचं नाही? नाही खायचंय. आता नाही बोलत आका आमची.
असं म्हणतंय.
आका ग बसली आहे का नाही आका?
ते बीपी वाढला असेल नाही तर कमी झाला असेल बघ. आणि ते दवाखान्यात जाय ना ग म्हणतंय, काय करावं?
बघा कसं चाललंय खाली वाकून लसूण सोलायचं काम
हा, आपल्याला काय करावं आपण? टोचून आल्यावर तेवढा फरक नाही का पडत? पडतो का नाही?
चाललंय तिकडं आकाचं.
तर ते जाय नाही मग आता आपलं काय चूक आहे?
चालतलंय आईचं आवरावरी.
हा
बाळा, तुझं काय चाललंय?
खेळतोय म्हणावं.
हा.
हं?
माझं पण, माझं पण.
तुझं काय चाललंय?
मी बघतोय.
हो का, हे बघा इकडं.
मरा नाही आता ते राहते.
<laughs> कावा कवा गोड लागत असतील त्याच्यामुळं खाती या.
काल आठवण आली का गावात जाऊन?
हम्म.
गोड लागल्यामुळं. ही चाललंय कापा कापी.
हिधर हिधर.
Thank you.
बाबाला लय बरं नाही वाटतं, खात नाही काय नाही. काल बघून यायचं ना.